नमस्कार मंडळी, yed lagal premachi ही नवीन मालिका स्टार प्रवाहावर सुरू होतीये आणि आजचा तिचा पहिलाच भाग आहे. त्यामुळे ह्या पहिल्या भागामध्ये आज काय घडलं हे आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मंजिरी नावाची एक मुलगी अतिशय साधी, सरळ आणि आईवडिलांची मदत करणारी. बरं, ही मंजिरी विठ्ठलाची खूप मोठी भक्त आहे. रोज सकाळी विठ्ठलाला नैवेद्य दाखवल्याशिवाय ती काही जेवत नाही. आज सकाळी सुद्धा तिचा दिनक्रम हा असाच असतो. सगळ्यात पहिल्यांदा ती विठ्ठलाची पूजा करते. विठ्ठलाला ती राया असं प्रेमाने म्हणत असते आणि म्हणत असते की राया, सॉरी, आज मी तुला फक्त साखरेचा नैवेद्य दाखवतीये, परंतु जेव्हा चादरी जास्त विकल्या जातील ना तेव्हा मी तुला पुरणपोळीचा नैवेद्य नक्कीच दाखवेल. मीरा आता रायाला हत्ती आणि मुंगीचा जोक सांगत असते. सोबतच तिने टिकटिक वाजते डोक्यात हे गाणं विठ्ठलासाठी प्ले केलेलं असतं. अशा प्रकारे तिचं आणि विठ्ठलाचं नातं खूपच प्रेमाचं असतं. मंजिरी घरामध्ये तिच्या आईवडिलांची खूपच लाडकी असते. मंजिरीच्या आईवडिलांचा चादरी विकण्याचा व्यवसाय असतो आणि त्यामध्ये मंजिरी त्यांना मदत करत असते. आता मंजिरीच्या आईवडिलांनी मंजिरीसाठी छान असा ड्रेस घेतलेला असतो आणि तो ड्रेस बघून मंजिरीला खूप आनंद होतो. मंजिरी त्या दोघांनाही thank you म्हणते, परंतु आईंना आणि बाबांना ती म्हणत असते की एवढा खर्च कशाला करायचा, हा तर खूप महागाचा ड्रेस आहे ना. तेव्हा आई म्हणत असते की अगं मंजिरी, मला माहिती आहे की 2 वर्षापासून तू स्वतःसाठी काहीच घेतलं नाही आहे आणि जेव्हा आपण बाहेरून जात होतो ना तेव्हा तुला हा ड्रेस खूप आवडला होता हे मी बघितलं होतं. तुझ्या डोळ्यात हा ड्रेस भरला होता हेही मी बघितलं होतं, त्यामुळे हा ड्रेस आम्ही तुझ्यासाठी घेऊन आलो आहे. आणि अगं आपल्या प्रेमाच्या माणसांनाच आपण गिफ्ट देत असतो ना, त्यामुळे ठेवून घेणं हे तुझ्याकडे. तर आता मंजिरी त्या दोघांचंही ऐकते. त्यानंतर मंजू म्हणते की आता माझ्याकडे सुद्धा तुमच्यासाठी एक गिफ्ट आहे. आणि मग मंजू आता आईला आणि बाबांना एक गिफ्ट देते. आईला तिने साडीची पिन दिलेली असते आणि बाबांना तिने कुर्त्यासाठी बटणं दिलेली असतात. त्याचं रिझन हे असतं की आईसाठी तिने एक साडी घेतलेली असते आणि त्या साडीवर मॅचिंग तिने साडी पिन आणलेली असते आणि सेम बाबांसाठी जो कुर्ता घेतलेला असतो तर तिने सोनेरी रंगाचे बटणं आणलेले असतात. परंतु ते बघून आई आणि बाबांचा चेहरा तर पडतो. तर बाबा म्हणत असतात की अगं तो कुर्ता नाही आहे आता आमच्याकडे, आम्ही तो कुर्ता देऊन टाकला परत, काय ना चांगला नव्हता दिसत गं. तर आईसुद्धा कारणं द्यायला लागते. मंजूला समजतं की याचा अर्थ ह्या दोघांनी मला जो हा ड्रेस आणलाय तो ड्रेस त्यांनी त्यांच्या स्वतःचे कपडे विकून आणलात. मंजूला खूप वाईट वाटतं आणि ती आईबाबांवर रागवत त्यांना म्हणत असते की तुम्ही नेहमी असंच करता माझ्यासोबत, तुम्ही मला तुमच्यासाठी काही करूच देत नाही आणि केलं तरी तुम्ही असं करता, काय गरज होती तुम्हाला तुमचे कपडे रिटर्न करायचे, मी किती प्रेमाने घेतले होते तुमच्यासाठी. तर आई आणि बाबा मंजूला समजावत असतात. त्यानंतर मंजू समजते. त्याचवेळी एक सावकार तिथे येतो आणि तो मोठमोठ्याने आता मंजूच्या वडिलांना आवाज देत असतो. मंजूचे वडील बाहेर येतात तर आता तो सावकार कसलाही विचार न करता मंजूच्या वडिलांच्या म्हणजे शिरीषच्या कानाखाली ठेवून देतो. तर मंजू आणि आई खूपच घाबरलेले असतात आणि ते सावकाराचे पाय धरत असतात आणि त्यांना मारू नका मारू नका असं म्हणत असतात.
तर मंजूची एक काकू असते, ती म्हणजे शशिकला. आता जी ही शशिकला असते ती मात्र हॉलमधला सगळा तमाशा तिच्या स्क्रीनवर, तिच्या बेडरूममध्ये जो TV लावलेला असतो त्या TVवर बघत असते. आणि जेव्हा सावकार हा मंजूच्या वडिलांना मारत असतो तेव्हा मात्र तिला फार मज्जा येत असते. आता तो सावकार मंजूच्या वडिलांना तसंच बाहेर फरफटत नेतो आणि सगळ्या गावकऱ्यांसमोर आता मंजूच्या वडिलांना मारायला सुरुवात करतो. मंजूला फार वाईट वाटत असतं. अशा परिस्थितीत काय करावं हेच मंजूला कळत नसतं. मंजू त्यांची माफी मागत असते आणि म्हणत असते की प्लीज माझ्या वडिलांना सोडून द्या, आम्ही तुमचे सगळे पैसे रिटर्न करू. परंतु तो सावकार काही ऐकायला तयारच नसतो. मंजू त्यांना म्हणत असते की माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमचे सगळे पैसे व्याजासकट पूर्ण करेल, मी तुम्हाला 1,20,000 रुपये देईल. तेव्हा मग तो सावकार म्हणतो की ठीक आहे, तू जर पैसे व्याजासकट देणार असेल तर व्याज मला पहिल्यांदा हवे आणि मग नंतर माझे पैसे हवेत. मला फक्त 2 मिनिटात जर तू 20,000 आणून दिले तर आणि तरच मी तुझ्या बापाला सोडेल. आता मंजू पुढे मोठा टास्क असतो. मंजू पटकन 2 मिनिटाच्या आतमध्ये घरामध्ये जाते आणि डबे चेक करत असते. एकेका डब्यामध्ये तिला फक्त 50 रुपये, 100 रुपये असेच पैसे भेटत असतात आणि काही केलं तरी ते 20,000 रुपये काही पूर्ण होणार नसतात. त्यामुळे आता मंजू खूप घाबरते. तिकडे तो सावकार बाबांना सगळ्या गावासमोर मारत असतो, त्यामुळे तिला फार काळजी लागलेली असते. शेवटी आता काकूकडे जाण्याचा सोडून तिच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नसतो आणि मग मंजू आता काकूचा दरवाजा वाजवते आणि काकू बाहेर येते. तर काकूचं नाव आहे शशिकला काकू. मंजू त्यांना म्हणत असते की काकू, अगं तो सावकार आता बाबांना घेऊन गेलाय आणि अगं तो बाबांना बाहेर मारतोय, प्लीज मला 20,000 रुपये दे ना. तर काकू म्हणत असते की बाई, आता तुला 20,000 रुपये कुठून देऊ, माझा नवरा तर दुबईला काम करतो, माझ्याकडं काय आलंय. तर मंजू काकूला खूप रिक्वेस्ट करत असते. तर तेवढ्यातच काकूच्या हातातून आता 20,000 रुपये खाली पडतात. मंजू ते उचलते आणि म्हणत असते की काकू प्लीज मला हे दे ना पैसे, माझ्यासाठी खूप महत्त्वाचे अगं हे पैसे, नाहीतर माझ्या बाबांना किती मार खावा लागेल त्या माणसाचा. काकू म्हणत असते की बघ बाई, तू नुसतं जायचा विषय केला तरी बघ माझ्याकडनं 20,000 रुपये पडले, जेव्हा तू ह्या घरातून निघून जाशील ना तर तेव्हा किती पाऊस पडेल काय सांगता येतोय. मंजू काकूकडे खूप रिक्वेस्ट करत असते. त्यामुळे आता काकू मंजूला म्हणते की ठीक आहे, मी तुला देते हे 20,000 रुपये, परंतु त्यासाठी मी जे काही म्हणेल ते तुला ऐकावं लागेल. मंजू म्हणते की काकू तुम्हाला काहीही सांग, मी ऐकेल. आता मंजू ऑलरेडी खूप टेन्शनमध्ये असते, रडत असते आणि त्या परिस्थितीमध्ये शशिकला मात्र तिला गाणं म्हणायला सांगत असते आणि म्हणत असते की सकाळी तू तुझ्या रायासमोर ते टिकटिक वाजते गाणं म्हणत होती ना, ते गाणं मला आता म्हणून दाखव. तर मंजूची अजिबात ती अवस्था नसते, परंतु तरीसुद्धा आता काकू तिला ते म्हणायला लावत असते. त्यानंतर ती तिला सांगते की आता तू एक काम कर, आता तू मला हत्ती आणि मुंगीचा जोक सांग. मंजूला प्रचंड टेन्शन असतं आणि त्यामध्ये ही काकू तिला अशा गोष्टी करायला सांगत असते आणि हे सगळं काकू मुद्दाम करत असते. त्यानंतर मंजू काकूच्या समाधानासाठी हत्ती मुंगीचा जोकही सांगायला लागते. त्याचवेळी आता काकू किचनमध्ये येते आणि म्हणते की ही खुर्ची कोणी पाडली? तर मंजू म्हणते की माझ्याकडून चुकून पडली गेली, मी परत लावून देते ना काकू. काकू म्हणते की आता याचे 50 रुपये कट झाले.
आणि मग आता किचनमध्ये जी कचराकुंडी ठेवलेली असते त्या कचराकुंडी आता मंजूला ती घ्यायला लावते आणि म्हणत असते की ही कचराकुंडी माझ्यासमोर आण. मंजू आता ती कचराकुंडी घेऊन काकूसमोर येते. आता काकू 20,000 रुपये फडक्यात गुंडळते आणि ती कचराकुंडी असते त्या कचराकुंडीमध्ये ते 20,000 रुपये टाकते आणि कचराकुंडीतला कचरा मिक्स करून देते आणि सांगते की घे आता तुझ्या हातानेच 20,000 रुपये. म्हणजे तिचा उद्देश फक्त एवढाच असतो की तिला कचराकुंडीतून पैसे गोळा करायला सांगायचे. आता मंजू तेही करायला घाबरत नाही, कारण शेवटी तिचे बाबा खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये असतात. तो सावकार त्यांना बाहेर मारत असतो. त्यामुळे मंजू आता त्या घाणेरड्या कचराकुंडीत हात घालते आणि 20,000 रुपये बाहेर काढते. त्या कचराकुंडीतून एवढा वास येत असतो की काकू मात्र नाकाला हात लावून बसलेली असते. परंतु मंजूकडे दुसरा कुठलाही पर्याय नसताना मंजू आता हाताने ते सगळे पैसे घेत असते. शेवटी पैसे घेते आणि 2 मिनिटाच्या आतमध्ये त्या सावकाराला नेऊन देते. सावकार म्हणतो की ठीक आहे, आता हे 20,000 रुपये मला भेटले आहे, परंतु मला संध्याकाळपर्यंत माझे बाकीचे 1 लाख रुपये हवेत. तर मंजू त्यांना म्हणत असते की तुम्ही काळजी करू नका, मी तुमचे सगळे पैसे देईल, परंतु प्लीज तुम्ही माझ्या बाबांना काही करू नका. त्यानंतर 20,000 रुपये दिल्यानंतर आता तो सावकार बाबांना सोडून देतो. त्यानंतर तो तिथून निघून जातो. मंजू आता आईबाबांना घरी घेऊन आलेली असते. त्यांना प्रचंड टेन्शन आलेलं असतं. मंजू म्हणत असते की बाबा तुम्ही ठीक आहात ना? तर आई म्हणत असते की काय झालं, सगळ्या गावासमोर आज आपला अपमान झाला, सगळ्यांनी आपला तमाशा बघितला, फक्त जेव्हापासून या घरात आले तेव्हापासून फक्त आणि फक्त अपमानच सहन करावा लागतोय. आई आणि बाबा दोघंही टेन्शनमध्ये असतात. आई म्हणते की पण मंजू मला एक गोष्ट सांग की तुझ्याकडे 20,000 रुपये कसे काय आले? तेव्हा मंजू सांगू लागते की 20,000 रुपये मी काकूकडून घेतले. हे ऐकल्यावर आई आणि बाबा दोघंही मंजूला म्हणत असतात की अगं तू तिच्याकडनं का घेतले पैसे? तेव्हा मंजू म्हणत असते की माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नव्हता, तो सावकार तुम्हाला बाहेर मारत होता, त्यामुळे काकू सोडून माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नव्हता, परंतु तुम्ही काळजी करू नका, मी काकूचे पैसेसुद्धा लवकरात लवकर देऊन टाकेल. त्यानंतर इकडे मालिकेतला हिरो म्हणजे रायाची एंट्री दाखवण्यात आली आहे. जत्रेमध्ये लागणारे स्टॉलकडून राया आता रायाचा वेगळा टॅक्स काढून घेत असतो आणि प्रत्येक दुकानदाराकडून तो टॅक्स घेत असतो. त्याचे मित्र हे टॅक्स गोळा करत असतात. त्याचवेळी एक माणूस असतो तो काय टॅक्स द्यायला तयार नसतो. त्यामुळे आता रायाचे मित्र चिडतात आणि म्हणतात की हे जर रायाला कळलं ना तर तू इथे थांबूच शकत नाही. तो माणूस म्हणत असतो की कोण आहे राया, मी काही ह्या रायाला वगैरे घाबरत नाहीये. तर मग आता त्याचे मित्र रायाला आवाज देतात. त्यावेळी राया हा शेतावर झोपलेला असतो आणि मग मित्रांचा आवाज ऐकल्यावर राया आता लगेचच पळायला सुरुवात करतो. मित्रांनो, आजचा हा पहिला भाग इथेच संपतोय. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. जत्रेमध्ये जेव्हा मंजू ही चाललेली असते त्याचवेळी मंजूची ओढणी ही रायाच्या डोक्यावर पडते, त्यामुळे रायाला पुढचं दिसत नाही आणि दोघंही आता खाली पडतात. मंजू ही रायाच्या अंगावर पडलेली असते आणि मंजू आता रायाला म्हणत असते की काय रे, तुला दिसत नाही का? राया म्हणतो की एक मिनिट, तुझी ओढणी पहिल्यांदा माझ्या तोंडावर आली, नंतर तू माझ्या अंगावर आली आणि मग मी पडलोय.
तर मंजू त्याला म्हणत असते की तुझ्यावर पडण्यापेक्षा खड्ड्यात पडलेलं जास्त आवडलं असतं मला. राया म्हणतो की मग पडायचं ना. तेव्हा मंजू म्हणत असते की मग पडलेच असते, परंतु माझ्यासमोर एवढा मोठा दगड आला तर काय करू मी? मंजूने आता खूप मोठा निर्णय घेतलेला असतो आणि बैलगाडा शर्यतीत आता ती भाग घेणार असते, कारण तिच्याकडे आता बापावरचं कर्ज फेडण्याचा दुसरा कुठलाही पर्याय नसतो. त्यामुळे बैलांशी ती बोलत असते आणि म्हणत असते की मी जरी ह्या शर्यतीत नवीन असले तरी तुम्ही तर जुनेच आहात आणि जर आज तुम्ही मला साथ दिली तर माझ्या नानांचं कर्ज मी फेडू शकते. आज फक्त माझी लाज राखा. असं म्हणून आता मंजू कसलाही विचार न करता बैलगाडीमध्ये बसते आणि बैलगाडा शर्यत आता सुरू झालेली असते. तर बैलगाडी शर्यतीमध्ये तिचा कॉम्पिटेटर म्हणून रायासुद्धा बैलगाडी शर्यतीमध्ये असतो आणि बैलगाडी शर्यतीत सगळे मुलं असतात, परंतु मंजू एकटीच असते जी मुलगी असते आणि त्यामुळे सगळ्या गावाला फार नवल वाटत असतं आणि सगळेजण मंजूला नावही ठेवत असतात. तर मित्रांनो, आता ही मंजू बैलगाडा शर्यतीमध्ये कशी जिंकते हे आपल्याला पुढे काही भागांमध्ये बघायला मिळणार आहे. परंतु ही मालिका खरंच खूप छान आहे आणि या मालिकेचे डेली अपडेट आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जर ही मालिकेचा पहिला एपिसोड आवडला असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या पहिल्या भागाविषयी तुम्हाला काय वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.